नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही आहे ठाणा वेस्ट तीन हात नाका इथे 24 माळ्याची building आहे. सर्व्हिस रोड टच building आहे आणि याचं जे पजेशन आहे नेक्स्ट इयर जुलै मंथमध्ये आहे. आज आपण 2 BHK flat पाहत आहोत ज्याचा कार्पेट एरिया आहे 676. समोरच तुम्ही 2 BHK flat पाहत आहात. समोर आहे हॉल, हॉलला गॅलरी दिलेली आहे. या फ्लॅटमध्ये जर कोणी इंटरेस्टेड असतील तर व्हिडिओच्या शेवटी विथ प्राईस आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. building चं काम चालू असल्यामुळे गॅलरी बंद आहे. पजेशन नेक्स्ट इयर जुलै मंथमध्ये आहे. हॉल तुम्ही पाहू शकता. समोरच आहे किचन, पार्किंग अवेलेबल आहे. किचनला छोटीशी गॅलरी दिलेली आहे. building चं काम वर्क इन प्रोग्रेस आहे. तुम्ही व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. पजेशन हे नेक्स्ट इयर जुलै मंथमध्ये आहे. ठाणा वेस्ट तीन हात नाका सर्व्हिस रोडलाच लागून building आहे. आता आपण फर्स्ट बेडरूम पाहूया. समोरच तुम्ही पाहताय हा आहे फर्स्ट बेडरूम आणि त्याला पण प्रॉपर अशी गॅलरी दिलेली आहे. जर कोणी या फ्लॅटमध्ये इंटरेस्टेड असतील तर व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. फ्लॅटची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. या फ्लॅटचा जो कार्पेट एरिया आहे हा आहे 676. ठाणा वेस्ट तीन हात नाका इथे ही building अवेलेबल आहे. हा आहे टॉयलेट बाथरूम कॉमन. आता आपण मास्टर बेडरूम पाहूया. तुम्ही समोर पाहताय हा आहे सेकंड मास्टर बेडरूम.
बेडरूमला सुद्धा प्रॉपर अशी गॅलरी दिलेली आहे. बेडरूमचा स्पेस पाहू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समोरच तुम्ही ब्रिज पाहू शकता. सर्व्हिस रोड टच building आहे आणि building चं काम हे चालू आहे. पजेशन नेक्स्ट इयर जुलै मंथमध्ये. बेडरूमला कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. कोणाला ही property आवडली असल्यास नक्की व्हिजिट करा आणि अधिक माहिती घेऊ शकता. स्क्रीनवर जी प्राईस दिसत आहे ही प्राईस निगोशिएबल प्राईस आहे आणि जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्हिजिट बुक करून अधिक माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.